काय आता इंस्टाग्रामही बॅन होणार, जसं की काही वर्षापूर्वीच टिकटॉक झालं आहे? तर हो, याचं उत्तर आहे हो, होऊ शकतं. कारण यामागे अनेक कारणं असू शकतात. जसे की पूर्वीच्या काळी टिकटॉक हे खूप गाजलेलं साधन होतं सोशल मीडियाच्या माध्यमात. तर त्यामध्ये सुद्धा काही अश्लील कंटेंट येत होते आणि काही फ्रॉडसुद्धा होत होते. तर त्यामुळे टिकटॉक हे बॅन झालेलं आहे. तर तसेच सध्या इंस्टाग्राम या युगात गाजलेलं आहे, तर हेही बॅन होऊ शकतं. कारण यामध्ये आताच्या परिस्थितीत खूप जास्त अश्लील कंटेंट्स येऊ राहिलेत आणि याचाच प्रादुर्भाव म्हणून इंस्टाग्रामला देखील बॅन करण्यात येऊ शकतं. तर या बॅनने काही फरक पडणार नाही, कारण एक ॲप बंद झाले की दुसरे ॲप ताबडतोब कमबॅक करत असते. जसे की टिकटॉकने गेल्यानंतर इंस्टाग्रामने कमबॅक केला, तसेच इंस्टाग्राम गेल्यानंतर आणखीन एखादी ॲप कमबॅक करेल. परंतु एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपलं यूट्यूब हे एक वर्ल्ड फेमस आहे, हे कधीही बॅन होऊ शकत नाही. भविष्यात सांगता येत नाही, परंतु सध्या तर काही नाही, कारण यावर अश्लील कंटेंटचा काही हे प्रादुर्भाव नाही, जास्त काही फ्रॉड नाही. तर हे मात्र नक्की होऊ शकतं. आजचा हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला पटला तर एक लाईक करून जा. धन्यवाद.